आम्ही आता डायरेक्ट आलो महाकाल की नगरी उज्जैन मध्ये. आम्ही डायरेक्ट आता उज्जैन मध्ये आहोत. एक जागा आहे आणि हे बघा कसे झोपल्यान,
मायला नॉनस्टॉप जायचं बोलतोय.
खतरनाक ना, नॉनस्टॉप जायचा बोलतोय. याचा काय चाललंय बघा, चहावाल्याला विचारतं याला काय चहाची टपरी टाकायची काय? टपरी टाकायची का तुला?
ते नाही रे, त्यांनी यान यान खेळून गेलो टपरी टाकली, आता मोठी
हा काय
तुम भी खेलो हमारे लेबल लेके फटफट क्या तो तुम्हारे बोनस मिलेगा.
टाकायची त्याला.
वा, गेम गेलो गेलो महिने टपरी टेकले वा, याने तर एकाची कर केली डायरेक्ट.
हजार रुपये.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आम्ही सध्या कुठे आहेत माहिती आहे का? आम्ही म्हणजे दोन दिवस झालं घरातून बाहेर निघल्या, ठाव ठिकाणा कोणताच नव्हता. आम्ही आता डायरेक्ट आलो महाकाल की नगरी उज्जैन मध्ये. आम्ही डायरेक्ट आता उज्जैन मध्ये आहोत. ओंकारेश्वरला पण चाललो आम्ही, पण कॅन्सल केला आणि डायरेक्ट आलो उज्जैन मध्ये. तर आता आम्ही मंदिरात चाललो दर्शनाला. तुम्ही ब्लॉग बघत राहा, कारण दोन दिवसांनी आम्ही स्टार्ट केला. इथं आल्यानंतर दोन दिवस आम्ही <laughs> असंच मोकाट फिरतो.
यो
रात्री अचानक आमचा प्लॅन झालता, बाईला आमची हुकी आलती आणि जेव्हा उज्जैनला निघलो तेव्हा त्याला समजलं का उज्जैन किती लांब आहे.
तवा तरी प्लॅन बनवतोय.
नाही, नाही, तो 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 तो
तो तो तो तो तो
यो यो
दोन तास.
यो बोलतो दोन तासा उज्जैन आहे.
दोन दोन ते अडीच तासात बोलतो उज्जैनला पोहोचू बोलतो आपण.
त्यांनी घरी काय सांगलं माहितीये का, आता चाललो ना मी सकाळी सात वाजता कामाला जायला मी येणार आहे, उज्जैनला चाललोय, पण उज्जैन किती लांब आहे ते नाही माहिती त्याला.
हा हा उज्जैनला चालल्या सकाळी सात वाजता कामाला जायला रे, पण बाईला माहित नव्हता की उज्जैन ही गरम आहे. आता बघू मंदिरात दर्शनाला चालल्यावर जर मंदिराचा काय व्ह्यू दाखवता येत असेल तुम्हाला नक्कीच दाखवीन मी, बघत राहा तुम्ही. याचा काय चाललंय बघा, चहावाल्याला विचारतं याला काय चहाची टपरी टाकायची काय? टपरी टाकायची का तुला?
ते नाही रे, त्यांनी यान यान खेळून गेलो टपरी टाकली, आता मोठी
हा काय
तुम भी खेलो हमारे लेबल लेके फटफट क्या तो तुम्हारे बोनस मिलेगा.
टाकायची त्याला.
वा, गेम गेलो गेलो महिने टपरी टेकले वा, याने तर एकाची कर केली डायरेक्ट.
हजार रुपए
तू पण खेळालो बाबा त्याच्या रंग.
मेरे को खेलने के लिए हजार रुपये भेजो.
वा वा
हजार रुपए भेजूं मैं? क्यों?
आप भी बोले ना मेरे इसमें से खेलो.
तो मेरे इसमें से खेलोगे तो तुम्हारे बोनस प्राप्त होएगा नहीं भाई.
हा वा, सही आदमी एक पकडा रे तुम्ही.
चल हे चल ए इसके
चला बाबा. आणि आताच आहे ना आमचं दर्शन वगैरे झाला. दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो जरा मंदिराच्या आवारात फिरायला. तर तुम्हाला पण दाखवतो नवीन काय काय बनले म्हणून. हे बघा इकडं मस्त बनलाय हो. तिकडं पण आहे, इकडं गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. आणि इकडं पण असं असं बनवलेलं आहे मस्तपैकी.
इकडं हा ब्रिज बनवलेला आहे, पण अजूनपर्यंत त्याच्याकडे जायला रस्ता बंद आहे. तिथून रस्ता इथून मस्त बनवलेला आहे. चालू असतं ते जेलूच ना रे. सगळे का असं मूर्त्या बनवल्या मंदिराची. इकडं हे दर्शनाला आम्ही इथूनच गेलतो आतमधून. आणि इकडं आहे भारत माता मंदिर. आणि हे मार्केट, इकडं मार्केट आहे. आम्ही आता बघतोय काहीतरी. आणि मी आहे ना बेबीला घेतलाय डमरू इथून. पक्क होतं एक बारका डमरू घेतले. आणि आता आम्ही आहे ना हे शर्ट घेतलं. अरे शर्ट घेतलं घालायला काही.
कसा दिसतो मी सांगा,
तो दिसत भामट्या.
कसा दिसतो
अरे थांब, माझी कॉलर ना नीट बसव त्याची. शर्ट घेतला आम्ही घालायला. आता ईशा ओंकारेश्वरला पण जायचं आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही शर्ट विर्ट घेतले. बेबीला पण एक शर्ट घेतो मस्त की बारीकसा माझ्यासारखाच माय पोयाला. बेबीच्या मम्माला ना आम्ही घेत काहीच. आणि इथं आम्ही आलतो बडा गणपती बघायला. आणि आताच आमचा आहे ना दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आम्ही कपडे बिपडे घालून निघलो. फोटो बिटू काढलं भाईनी. पाय दुखता बोलतो इकडं सगळ्यांचं तोबारा कोणची काय तो इकडे कोपऱ्यान शिरलेला आहे. तर आता आम्ही चाललो ईशा काल भैरव मंदिरावर. हवा टाईट आहे.
कालभैरव मंदिर तया आहे ना, ए तया आहे ना,
कसलं तसलं कसलं ताजगी दिसतं बघ त्यांची, त्यांची ताजगी बघ. हायला हे अशी घरे आहे काय टर्न मारून झोपलेलं चाल.
तुमचे भारी दिसतंय
कोण? ए तया मंदिरानं अ, देवाला दारू
कोण बघ आता कोण बघ.
आपलं आपण कोण जागा नाही राहिला.
देतात.
बाई.
अरे तुम्ही झोपलेलं चालले.
मी
मॅगडा बिगडाल पासतान देवाला दारू पासतान दया.
मग तुला आवडी त्याला काही झाली.
तो तेच तुझा ब्रँड आहे.
हे असा ब्रँड आहे ना म्हणून त्याला काही पडते.
ए नको टाकू.
ए बाई पाहिजे, ए बाई
मी
ए,
यो डायलॉग पाहिजे.
मा- माझा ब्रँड, माझा ब्रँड आहे ह्यो.
ए, ए. चाल तिकडे. यो यो आहे ना पक्की दारू पित.
यो गुरु आहे गुरु.
हे लय माझा ब्रँड.
चला तर आता काल भैरव मंदिर महाकालेश्वर मंदिराकडे आलो आम्ही. पाठीमागं मंदिर आहे आमच्या इकडं. आम्ही आता चाललो लाईनीन एक सगळी एक गोट तशी चालल्यान. आता ब्रँडची दुकानं दिसतील आबायचे.
माझी नाही रे, हे पिणारा माणूस मी.
<laughs> आणि ही मंदिराची एंट्री इथून एंट्री तिकडून जायचं आहे. आम्ही आतमध्ये चाललो आता. कुठे आहे बोलते? Out of Maharashtra, location Ujjain. Kalbhairav. <laughs> आम्ही आता मंदिराच्या लाईनीन उभा आहो. काल भैरव. चला बाबा, इथं पण त्याच आले. चिकाटी चिकाटी चिकाटी.
आउट ऑफ मत.
का हे बघ कोण दिसलं यांना ओळखता का तुम्ही? एक इकडे आहे आणि एक तिकडे आहे. यो बघा,
यो नाही यो वहिनी ती प्रिन्सी नको जायच्या
तुझा भाऊस बघ, दोघं पण ते बघ.
वहिन्या गाण्या यो गाण्या र
आमचा काल भैरवचा दर्शन झाल्यानंतर आम्ही आहे ना डायरेक्ट निघलो आता ओंकारेश्वरला सगळे पोरा. त्याच्यानं आता बसल्या बसल्या जसा धाब्यावर बसल्या बसल्या आमचा प्लॅन झालता रात्री निघायचा, रात्री निघलो तसा आता इथून घरा जाईपर्यंत पण यांचा त्याच चालले.
एक गाडी गाजर
कोण बोलतं हम्पीला जायचा, कोण बोलतं धनुषकोटीला जायचा, कुठं जायचा माहिती ना, फक्त मना घरा जायचं आता.
त्यांना स्कूटीला जायचंय, पण त्याचे पुढे जावते म्हणा, रस्ता खपला नाही पाहिजे.
त्याचे रस्ता खपलं तिथंच रस्ता खपत.
मग काय मजा, रस्ता खपणार नाही जायला जायचं.
मावल्या मावल्या तर नाही बोलावा, मला नाही माहिती इथं बोर्ड बनवा.
इथं बोर्ड बनवा, या गाडीला बोर्ड बनवा ना, तिला हेलिकॉप्टर बसवा ना, तिला पाट्या बसवा.
झाला कॅन्सर भारत.
आणि आम्ही आहे ना ऑन the way, अर्धा घंटा आहे बाकी, तर जेवायला थांबलो इथं हॉटेलवर. चाललंय सगळ्यांचं जेवण, शेव बिव मागवले, वाफा निघताना अजून. आणि आम्ही आहे ना आता पोचलो ओंकारेश्वरला, अजून मंदिराकडे गेलो नाही. गाडी लावले बारा कोसाव, चाललं मंदिराकडे आता बघू. <laughs> नुसता चाला चाल चाला चाल. ही बघ, ही एक सोडली ये. आणि आता आम्ही आहे ना तिथं पोचलो नमामी देवी नर्मदे च्या घाटाजवळ पोचलो. आणि तो मंदिर तिकडे, हा मंदिर इथे. आमचा चालले बोटमध्ये जायचा प्लॅनिंग आता. तर बोटवाला काय बोलतो बघू दे, त्यानंतरच काय ते. आताच आम्ही आहे ना बोटिंग पण बसलो सगळी. आता बोट चालली चार पॉईंट फिरायला, चार पॉईंट फिरायचे आम्हाला. त्याच्या हे चार पॉईंट आहेत, चार पॉईंट आहेत.
अरे ये फोन लगाई लगाई ना करे काय.
लास्टला मंदिराजवळ सोडतील, घाटाजवळ बघू काय काय.
हॅलो, अरे सवारी बठाडे.
आणि आता आमची आहे ना बोट निघली तिकडं. ते पाणी एक धरण सोडले म्हणून पाण्याचा स्पीड बा, एक दरवाजा खोलले धरणाचा. आणि आम्ही इथे आहे ना डॅमच्या साईडला पोहोचलो आता. आणि इकडे बघा व्ह्यू, हे बघा.
आम्ही आता चाललो संगम बघायला नदीचा तिकडं. आणि हा आहे दोन नद्यांचा संगम इथं होत आहे. इकडं साईडला डॅम आहे आणि आता आमची इथून बोट फिरल. इथे दोन नद्यांचा संगम झालेला आहे आणि बोट फिरते आमची. आता आम्ही चाललो तिकडे.
और ये पहाड़ी देख रहे हैं, ओमकार पर्वत, ये पूरी पहाड़ी ओम के आकार की है।
ओम कहते हैं.
हाँ, ये ओम के आकार के, इसके दोनों साइड बिल्कुल जल ही जल है.
आता आम्ही पोहोचलो इथं मंदिराच्या आवरणाजवळ. चालले असते असते आम्ही तुम्हाला दाखवतो व्ह्यू. मस्त वाटत नदी फिरायला.
ओमकारेश्वर.
हा मंदिर आहे. आम्ही पुढे चाललो आता फिरत फिरत अजून.
लाईन बघ, लाईन बघ. या या
ही के लाईन झाली के खतरनाक लाईन लागलेली आहे. कतीला दर्शन होतं दादा. आदी गुरु शंकराचार्य शंकराचार्य यांची आपली मूर्ती आहे बघा.
ऊपर ऊपर बाबू.
आठ फीटाची मूर्ती आहे वरती डोंगरावर बनवलेली. लांबचीच दाखवली गे. <laughs> बरं आहे. आता ईशा मंदिराजवळ सोडतील. आणि आम्ही जवळजवळ घामाघूम झालो ही बघून गर्दी. एक घंटा झाला, एक दीड घंटा झाला गर्दीने जाऊ. ही गर्दी गर्दीच का अजून तेवढाच जायचं आहे आम्हाला. पुढे पण रास गर्दी आहे. घामटू भीम. आणि आम्ही आता आस्ते आस्ते करून मंदिराजवळ पोहोचत चालले आहोत. अजून तिकडं भरपूर लाईन आहे पण मंदिर आम्हाला दिसते हल्ली.
चला घामाघूम पंढरी, घामाघूम पंढरी.
हा घामाघूम पंढरीच झाले रे सगळ्यांची.
ए, यावत असेल ना ती साईट आहे, ऑनलाईन बुकिंग करून या, नाही तर येऊ नका.
ऑनलाईन बुकिंग करून या. बघा तिथं साईड दिसतंय, <laughs> मंदिर दिसतंय आम्हाला. <laughs> आणि आताच आमचा आहे ना दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आम्ही आता चाललो. कुठला पूल बोलतो रे याला?
चला थांबा.
हा कुठला तरी पूल बोलला ना तो.
झुलापूल, राम झुलापूल, त्याच्यामुळे आम्ही चाललो आता.
रामझुला.
बघू, रायाचा प्लॅन तर नाही आमचा, पण टाइम भरपूर झाले तर रायाचा पण विचार आहे, दोन्ही पण आहे. जरा बसू, ग्रुप मीटिंग भरू आता. हे बाबा चला पोराव. आम्ही पुढं आलो कारण की मावळ्यांची चप्पल आलती आणि घेतला आम्ही पियाला मस्तपैकी दूध मला येवाला इथून आणि बसल्यावर त्यांची वाट बघत आता. एक जागा आहे आणि हे बघा कसे झोपल्यान,
मायलांचे नॉनस्टॉप जावंच बोलतो.
खतरनाक ना, नॉनस्टॉप जायचा बोलत. तिथं सांगतो झोपायला ना झोपलं नाही. बघा कैसे मान डुलते, कैसे झोपते. आम्ही सी एन जी टाकायला थांबलो इथं आता. नॉनस्टॉप जाऊ आम्ही आता घृष्णेश्वर. आम्ही आता चाललो तिसरा ज्योतिर्लिंग करायला.
अरे चौथा ये महिन्यांचा.
तिसरा या महिन्यांचा चौथा. या महिन्यांचा चौथा. आणि आम्ही फिरायला निघलो ना उपाट सोंड्यांसारखं, त्याचा तिसरा ज्योतिर्लिंग.
अरे झोप आली का हे बाबा बघ कसं झोपलं मग.
येईल बघू घे कुठे रस्त्यानं आता भेटतान का,
हे ना हे बाबा हे बाबाला दाखव.
कारण की रात्री जो रस्ता कापायला भेटतो ना तो कुठंच भेटत नाही. एवढा स्पीडला आम्ही मस्त की लय डेंजर आलो. म्हणजे मार्केट विर्केट एरियामधून आम्हाला फ्री असा रोड भेटला. तर आता चालू तिसरा ज्योतिर्लिंग. तिसरा ज्योतिर्लिंग करू, त्यानंतर शिर्डीला पण जाऊ. शिर्डीला जा मग घरी जाऊ
द्या बिंदा शिव द्या का देता जाऊऱ्या आम्हाला नाही फरक परत.
<laughs> ना. पण ही ट्रिप लय इमर्जन्सीची ट्रिप आणि अंगाशी आलेली ट्रिप झाली आपली आता ही. असंच म्हणून असं बसायचं नसतं वाटेल भेटायला जेवायला न जायचं नसतं.
उद्या उद्यापासून जेवायला येणार नाही मी आट्टे बिट्टेला. माऊल्याने फोन केला तर अजिबात येणार नाही.
<laughs> ये उपाट सोंडे प्या प्या करतान आल्यान तसं झोपल्यान, निघल्यान तशी झोपल्यान ना तसं पण झोपूनच येत चाललं. गाडीन बसलं की झोपतात, गाडीन बसलं की झोपतात ना. मग काय सांगतात काय झाला नॉनस्टॉप करू. अरे नॉनस्टॉप करू, ड्रायव्हरचा विचार करा जरा बाबा.
डोलं बघा डोलं.
हो <laughs> नाही आता जरा तोंड तोंडा पण पाणी मारू, बिस्तरी घेऊ, तोंड पण जरा धुवू मग त्यानंतर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. जरा थोडी थोडी आमुट चिमूट गुड मॉर्निंग झाली सगळ्यांची. आणि आता आम्ही घरी जाणार होतो म्हणजे काल रात्री, पण आम्ही घरी नाही गेलो, आम्ही आलो घृष्णेश्वरला. आता तो एक ज्योतिर्लिंग करू आम्ही सगळी. आहे का कंचना?
<laughs> घृष्णेश्वरला आलो आम्ही. निघलेलो एक ज्योतिर्लिंग करायला, दोन ज्योतिर्लिंग करायला, त्याच्यात तीन तिसरा पण भेटतंय तर बरं करून जेवा. थोडा शंभर तिकून होता, शंभर इकून होता, ते आम्ही करून घेतला. आणि इथून आमचा असं प्लॅन चालले आता एक का शिर्डीला जावा. शिर्डी पण आम्हाला रस्त्यानं पडतं, मग आम्ही जाऊ शिर्डीला. पहिले आता घृष्णेश्वरला दर्शन घेतो. पाणी भरपूर पडतं इकडं, त्याच्यानं ट्राफिक पण तेवढीच. बघूया. हे आम्ही लागलो लाईनीला, पण पाणी पडतं. <laughs> छत्री घेऊन लाईनीला उभा आहो. एक दीड घंट्यानं होईल दर्शन. बघू आता कसा काय.
भिजला का?
कोण मागं हो, मग जरासा मागं पुरं हो ना भिजले तर. आणि आता आम्ही ना मंगी मंदिराच्या बॅक साईडला पोचलो. चला चला चला, बॅक साईडला पोचलो मंदिराच्या. फ्रंट साईड तिकडे एंट्री आहे. हे मंदिर घृष्णेश्वर. आणि आमचं आहे ना आता दर्शन पण झालं आहे आणि सगळ्यात बेस्ट दर्शन झालं इथे. सगळ्यात बेस्ट दर्शन इथं झाला.
एकदम मी तर एकदा टोका
सगळ्यात बेस्ट दर्शन आमचा इथंच झाला भुवनेश्वरला. आणि आमचा आहे ना दर्शन वगैरे घेऊन झाला. अरे वडापाव जेवण आली वाटतं टेस्टिंगला.
वाव, अब तो मजा आएगा.
आला, आला, आले, आला, वडापाव जेवण टेस्टिंगला आले. या, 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 या.
दादा चुकी झाली, हे वडापाव नाही आहे.
मग काय
खाऊन घ्या ना,
काय आयटम आहे हो?
नया आयटम है कुछ, गरम गरम है, अच्छा है. काही पावन याच्या उसळ लागली खा.
यो पाव आहे, पाव निसता. नवीन काहीतरी आयटम आणले, खाऊन बघतो. थांबा जरा, मग बोलतो तुमच्याशी. अरे, आम्ही आहे ना शिर्डीला पोचलो. लय मशक्कत केली ना पोचलो आता शिर्डीला. आता मुख दर्शन घेतो आणि डायरेक्ट घरी निघतो. होय चला. हा पोपटी घाला चला, पोपटी पोपटी घाला चला.
माझ्या टायर दिसत होईल.
आम्ही आहे ना निघलो. ए चला रे बाबा चला, आतमध्ये आलो. बघू आता मुख दर्शनाला लाईन नसेल तर बरी आहे. फुल घाई घाई होय, कारण की आज घरी पोचायचं आहे काय पण करून, नाही तर आज मार खायची बारी येईल आम्हाला. भल्या भल्या निघलो पण आज चार दिवस झाला घराना पोचलो. तर भल्या भल्या निघलो पण चार दिवस झाला घराना पोचलो बरं. आज ना घरा पोचलो मार खायची बारी येईल बरं. आज पक्का सबूत दिले घरा या म्हणून बरं. नाही, आता आम्ही आहे ना दर्शन वगैरे करून इकडे जेवायला बसल्यानी जेवायला थांबल्यावर तेव्हा आम्हाला समजला की आमची नंबर प्लेट पडले गाडीची. आणि त्यानंतर आम्हाला समजला का कोणीतरी आमची गाडी पण ठोकून गेला आहे या साईडला. कोण ना कोण येऊन त्याला ठोकून जात आहे. ही गाडी पण ठोकून गेलाय कोणतरी. इकडे जेवायला बसल्या तेव्हा समजला नंबर प्लेट पण पडले.
गाडीचा हाल.